डेप्युटी RTO काळे साहेब आपला बहुमोल वेळ देऊन या सगळ्या सन्मान सोहळ्याला उपस्थित आहात. मी आपल्याला विनंती करतो की आपला सिंधुदुर्गच्या या प्रवासाला आपण सदिच्छा द्याव्यात.
सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित श्रोतावर्ग, आज या सर्वांच्या लाडक्या डिजिटल माध्यमाचा चौथा वर्धापन दिन आहे. जसं रावले साहेबांनी सांगितलं, चौथा वर्धापन दिन जरी असला तरी हा प्रवास जो आहे तो फारच अविश्वसनीय आहे. ह्या 4 वर्षांमध्ये जी आपली भरभराट झालेली आहे ती फार मोठी अशी आहे. आपला तालुका, आपला जिल्हा जर का आपण पाहिला आणि जो सीझन आहे आता आंब्याचा सीझन, ज्यासाठी आपलं नाव आहे, त्या आंब्याचं जे होणारं उत्पादन आहे, एका कातळावरती त्याची होणारी निर्मिती आहे, तशीच आपल्या माध्यमाची निर्मिती देखील एका कठीण कालावधीमध्ये झाली. करोनासारख्या पिरियडमध्ये ह्याचा आरंभ झाला आणि आपला आंबा जसा जगभर नाव कमावून आहे, तसं हे आपलं माध्यम जे आहे ते सुद्धा ह्या डिजिटल मीडियमच्या माध्यमातून जिथे जिथे या मीडियमचा प्रसार आहे तिथपर्यंत जावं. आणि त्याच वेळेला आपला जो काही चौथा स्तंभ म्हणून नावाजलं जातं मीडियाला, त्या चौथ्या स्तंभाने जसं कलेक्टर सरांनीही सांगितलं की दर्पण दाखवण्याचं काम जे आहे आपल्या समाजाला असेल, बाकीच्या 3 स्तंभांना असेल, ते करावं. आणि ते करत असतानाच आपला विस्तार जो आहे तो वाढत जावा, आपली प्रगती अशीच उत्तरोत्तर होत राहावी, यासाठी या वर्धापन दिनी आपला सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.